नमस्कार, Manasi's Cooking Stories आपलं सहर्ष स्वागत करत आहोत. तर आपण पुन्हा एकदा बघणार आहोत उकडीचे मोदक. त्यासाठी मी इथे तयारी करून घेतली आहे. ओलं खोबरं, गूळ, तूप, जायफळ आणि वेलची पावडर, मीठ आणि ड्रायफ्रूट्स. तर ही सर्व आपली तयारी झालेली आहे आणि मी इथे आता 1 ते 2 चमचे साजूक तूप घालून घेणार आहे आणि त्यावर खसखस घालून घेणार आहे. आजपासून आपण मोदक ट्युटोरियल चालू करतोय, कारण की प्रत्येकाला कितीही वेळा दाखवलं तरी मोदकाचाच व्हिडिओ बघायचा असतो. तर मी वेगळ्या वेगळ्या प्रकारे मोदकाचा व्हिडिओ करून दाखवते आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ते आपले पुरीचं जे यंत्र असतं त्यातनं करून दाखवेन. नेक्स्ट टाईम मी तुम्हाला हाताने पारी कशी करायची करून दाखवेन. तर जर तुम्ही आधीचे व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला लक्षात येईल की मी 1 वाटी गुळाला 3 वाटी खोबरं, ओलं खोबरं घेते आणि हे माझं परफेक्ट प्रमाण आहे. तर तुम्हीही या प्रकारे करू शकता. अर्थात गूळ कोणता वापरताय त्याच्यावर अवलंबून आहे. मी काजल गूळ वापरते, त्याचं हे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे की 1 वाटी गुळाला 3 वाटी ओलं खोबरं अगदी परफेक्ट प्रमाणात बसतं. इथे आपला गूळ वितळवून झालेला आहे. पूर्णपणे असा वितळल्यानंतर पुढच्या प्रोसिजरला लागायचं, नाहीतर मग ते मध्ये मध्ये गुळाचे खडे येतील. तसं तर हा मी चिरून घेतलेला गूळ आहे. गूळ चिरायची पण पद्धत मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितली होती, किती इझिली आपल्याला करता येतं. यात चवीपुरतं थोडंसं मीठ घातलं आणि सगळे ड्रायफ्रूट्स घालून पुन्हा एकदा छान परतवून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूटमध्ये मी घेतले बदाम, काजू, मनुके आणि चारोळ्या. आज मला ड्रायफ्रूट केशर मोदकाची ऑर्डर असल्यामुळे आज मी हा प्रकार केला आहे. हे पहा, थोडंसं मीठ घालून घेतलं आणि आता हा सर्व गूळ मेल्ट झालेला आहे. आता आपण खोबरं घालून घेऊया. ही आहे पहिली वाटी आणि मी तुम्हाला नेहमी म्हणते एक एक वाटी नंतर परतवून घ्यायचं, नाहीतर चव व्यवस्थित सगळीकडे गूळ लागणार नाही.
थोडंसं शांत डोक्याने काम केलं की सर्व काही छान होतं. स्वयंपाक करताना पॅनिक होण्यापेक्षा शांत डोकं ठेवायचं आणि काम करायचं. आणि मी म्हटल्याप्रमाणे नेहमी मुखात स्वामींचं नाव किंवा तुम्ही ज्या देवाला मानताय किंवा ज्यांना तुम्ही गुरु केलं आहे त्यांचं सतत तोंडात नामस्मरण असलं की आपला पदार्थ अगदीच चविष्ट होतो. ही माझी कल्पना आहे. आता बाकी प्रत्येकाला आपल्या आपल्याला काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर ही दुसरी वाटी आपण घालून घेतले. खरं तर मी आज मोदक बनवणार नव्हतेच, कारण माझी तब्येतही ठीक नाही आहे. पण मी ठरवलं, कारण की 250 पोळ्या मी केल्यामुळे थोडंसं एक्झर्शन झालं आणि लगेचच लेकीकडे गेले होते. खरं तर तिकडे बऱ्यापैकी आरामच केला, पण तरीही एक्झर्शन खूप झालं आणि मला ताप भरला. पण मला ऑर्डरला नाही म्हणायला अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी उभी राहिले. म्हटलं नाही, आपल्या कोणत्याच ऑर्डरला नाही म्हणायचं नाही. आता ही तिसरी वाटी घालून घेतली आहे. फार काही ऑर्डर नव्हती. आमचे जे गुरुजी आहेत त्यांनी 11 मोदक सांगितले आणि माझी एक फ्रेंड आहे तिने 10, म्हणजे असं 21 मोदकाची ऑर्डर होती. आणि मग आपली घरातली काही मी 4-5 मोदक केले, कारण आता कसं आम्ही दोघंच असल्यामुळे फार लागत नाही आणि उगाचच करून ते किती नैवेद्य आपण खाऊन खाणार, म्हणून मी अगदी मोजून 5 मोदक घरच्यासाठी केले. तर असा आपला हा चव आता ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. याच्यात आता आपल्याला जायफळ पावडर आणि वेलची पावडर घालून घ्यायची आहे. कोणाला क्लायंटला नुसतीच जायफळ पावडर लागते किंवा कोणाला नुसतीच वेलची पावडर लागते, पण मी शक्यतो जायफळ आणि वेलची दोन्ही मिक्स घालते. खूप छान लागते तशी चव. आपला चव ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. वेलची पावडर आणि जायफळ पावडर पुन्हा एकदा छान परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघितलं असेलच, मी 1 वाटी गूळ वापरला आहे आणि त्यात 3 वाटी खोबरं अगदी व्यवस्थित मावलं आहे.
आज मी व्हिडिओ जास्त एडिट केला नाही आहे, कारण की अगदी ट्युटोरियल म्हणजे ट्युटोरियल, तुम्हाला सगळं समजलं पाहिजे की आपण काय करतो आणि काय नाही. तर आता आपण तयारी करूया पारीची. इथे मी पीठ, तांदळाचं पीठ, तूप, केशर, साखर, मीठ आणि पाणी हे सर्व घेतलं आहे. आता इथे कढईमध्ये आपण 2.5 पेले पाणी घालणार आहोत. मी 2.5 पेले पीठ ऑलरेडी मी मोजून घेतलं आहे. ज्या ग्लासने मोजून घेतलं त्याच ग्लासने आपण पाणी सेम प्रमाणात पाणी घालायचं आहे. यात मी थोडं मीठ घातलं आहे, साखर घातले चवीपुरतं आणि 1 चमचाभर तूप. हे सर्व छान पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याला उकळी आली की मग आपण याच्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. तर आता मी थोडासा व्हिडिओ तुम्हाला जवळून दाखवेन. तर इथे पाण्याला छान उकळी आले आणि मी हे मोजून ठेवलेलं पीठ याच्यामध्ये पूर्ण घालून इथे घाटून घेणार आहे. हे लाटण्याने केलं तरी चालतं, फास्ट प्रोसिजर करायची ही. आणि मी मागे पण सांगितलं की ऑर्डर असेल तरी पण अगदी 2 ते 2.5 पेल्याचंच पीठ भिजवायचं, जास्त भिजवायचं नाही, लागेल तसं तसं भिजवत जायचं.
कारण की तुम्ही आधीच एकत्र भिजवलं की मग ते वाऱ्या वगैरे जातं आणि मजा नाही येत त्या पिठाला. आता हे पीठ मी गरम असताना, गॅसवरच असताना थोडंसं मोठा बेस असलेलं एखाद्या भांडं घेऊन त्याने आपण ह्या सर्व गाठी मोडून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी इथे गॅसवरच, म्हणजे गॅस बंद केला आहे आणि मी इथेच सर्व अशा गाठी मोडून घेते, जेणेकरून ह्यातली वाफ पण निघून जाते आणि आपल्याला स्मूथ पीठ मिळतं. अशी मी कढई फिरवून फिरवून सगळ्या बाजूनी हे पीठ मी मोडून घेते. ही प्रोसिजर मस्ट आहे, ही याच्यावरच सर्व तुमचा मोदक अवलंबून आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवा की गरम पीठ असतानाच आपण अशा पहिले गाठी मोडून घेतल्या पाहिजेत, तरच तुमचं पीठ व्यवस्थित होणार. झाकण ठेवून पीठ उकडायची वगैरे गरज नाही लागत, हे असं छान होतं. मी तर अजिबात झाकण विकण घालत नाही. आता आपण ह्या परातीत हे गरम गरम पीठ काढून घेणार आहोत. बघा, पीठ असं थरथरतंय, म्हणजे ते व्यवस्थित झालंय. असं हलतं बघा पीठ, टाकताना कळेल तुम्हाला. आणि परातीत पुन्हा एकदा मी व्यवस्थित त्याच भांड्याने नीट करून घेणार आहे. थोडं गरम आहे. आता ह्या मोदक झाल्यानंतर उरलेल्या पिठाचं काय करायचं हे मी तुम्हाला उद्या दाखवेन, कारण पीठ थोडंफार तर उरतंच, मग ते वाया न घालवता आपल्याला त्याचं काय करता येईल याची रेसिपी मी तुम्हाला नक्की दाखवेन उद्याच्या भागात. चव उरला तर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवता येतो, पण मोदकाचं पीठ उरलं तर करायचं काय हा मोठा प्रश्न. आणि भाकरी नेहमी आपण भाकरीच करतो, तर भाकरी न करता मग काय करता येईल ह्याची मी तुम्हाला उद्या रेसिपी नक्की करून दाखवेन. बाकी तुम्हाला मोदक आता बऱ्यापैकी कळायला लागले असतील माझ्या पद्धतीचे.
डोंबिवलीमध्ये राहणाऱ्यापैकी कोणाला जर मोदक बनवायला येत असतील तर मला कॉन्टॅक्ट करा. मला जून किंवा जुलैपासनं कामाला बाई हवी आहे, 1 किंवा 2, शक्यतो जूनपासनंच हवी आहे. पण त्यांना व्यवस्थित मोदक आले पाहिजेत, कसेही चालणार नाहीत. आणि एक ड्युटी असेल साधारण एक 5 ते 6 तास मला रोजचे इथे काम आहे. तर तुम्ही बघितलं असेल मी त्या कढईमध्ये पाणी घातलं आणि सर्व क्लीन करून घेतली कढई, म्हणजे मग त्यातलं आपलं पीठ वाया जात नाही. इथे पण व्यवस्थित त्यातलंच पाणी घेऊन घेऊन व्यवस्थित मी पीठ सारखं करून घेतलं आहे. कालथ्यानी सर्व पीठ काढून घेतलं आहे. आता ह्या कढईमध्ये हा पिठाचा गोळा मी ट्रान्सफर करणार आहे, म्हणजे जे पाणी आहे ते सोक होईल आणि आपलं पीठ व्यवस्थित त्याच्यात राहील मऊ. आता इथे मी थोडासा गोळा घेतला आहे आणि याला तेलाने थोडंसं मळून घेते, म्हणजे मग ह्याचा थोडा जो चिकटपणा राहिला आहे तो निघून जाईल. तेल खूप वापरायचं नाही, शक्यतो पाण्याचाच यूज करायचा आणि होता होई तर सर्व क्लीन करून घ्यायचं, म्हणजे आपले मोदकही छान होतात, खडबडीत होत नाहीत. आणि हातापेक्षा जास्त कालथ्याचा वापर करायचा, म्हणजे मग लोकं आपल्याला ट्रोल करणार नाहीत की काय नखं दाखवताय, काय अंगठ्या दाखवताय, असं कोणीच बोलणार नाही. पण जर तुम्ही माझे व्हिडिओज बघत असाल तर माझ्या हातात कायम एवढ्या अंगठ्या असतात आणि ते मला अगदीच वाटलं की नाही आता मला काढायची गरज आहे तरच मी काढते, अदरवाईज आता तुम्ही बघितलं मी जास्तीत जास्त कालथ्याचा वापर केला.
हे बघा, आता मी इथे असे गोळे बनवून ठेवलेले आहेत. एक 5-6 बनवले तुम्हाला दाखवण्यासाठी. आज आपण ह्या पुरी मेकरमध्ये करूया. नेक्स्ट व्हिडिओ मी तुम्हाला हाताने पारी करून दाखवेन. नेक्स्ट व्हिडिओ आपण लगेच एक 8-1 दिवसात करणार आहोत, कारण की ते मोदक आपले बाहेरगावी जाणार आहेत. तेही केशर ड्रायफ्रूटच असतील. इथे मी दुधामध्ये केशर भिजत घातली होती. एका वाटीत मी तेलही घेतलेलं आहे, पण तेल शक्यतो मी खूप वापरतच नाही. पाण्याचा मोठा बाउल भरून मात्र हाताशी घ्यायचा, म्हणजे हात सतत आपण त्या बाउलमध्ये बुडवून धुवत राहायचे, तरच आपला मोदक सुबक होतो. नाहीतर सतत त्याच्यावर असे ते दाणे दाणे येतात आणि मोदक छान होत नाहीत, त्याला छान ग्लेज येत नाही. याला मी पाण्याचा हात लावून घेतलाय, थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. असा हा 3 वेळा फिरवून मी करून घेते, म्हणजे परफेक्ट पारी होते. आता पाण्याचा हात घेऊन इथे आपण चिमटी चिमटीने मोदकांच्या पाकळ्या करणार आहोत. थोडंसं मला वाटलंच तर मी हाताला तेल लावेन, कारण पारी चिटकते. हे पहा, इथे तेल लावून घेते थोडंसं हाताला. 3 बोटांच्या वापराने आपला मोदक होतो. जितक्या जवळ पारी चिमटी काढाल तेवढे तुमचे मोदक सुबक होतात. असा गोळा करून ठेवलेला असला की आपले मोदक एकसारखे होतात.
30 ग्रॅमचा गोळा घ्यायचा आहे, 40 ग्रॅमचं सारण घ्यायचं आहे. असा आपला 70 ग्रॅमचा एक मोदक होतो. जितकं जास्तीत जास्त पीठ काढता येईल वरनं काढायचं, नाही तर मग ते खाताना असं पिठाचं हे लागतं. तर वरती जितकं पातळ करता येईल करून घ्यायचं. हा असा आपला मोदक रेडी आहे. तर याच्यावर आपण केशर लावून घेऊया. मी पहिल्याच मोदकाला तुम्हाला केशर लावून दाखवते, कारण आता पूर्ण मोदक झाल्याशिवाय मी केशरात हात घालणार नाही, नाही तर मोदक सगळे पीठ पिवळं होतं आणि मला तसं नको आहे. येलो आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन करायचं आहे आपल्याला. आणि केशराचा एक छान असा गंध येतो मस्त. चला तर मग आता मी तुम्हाला दुसरा मोदक करून दाखवते. सेम टाईम जर माझे हसबंड आले तर मी त्यांना जवळून कॅमेरा करून अगदी सांगणार आहे दाखवायला मोदक. खालीपर्यंत पूर्ण चिमटी अशी करत जायचं, तरच मोदक सुंदर होतो. तर असा माझा हा दुसराही मोदक होत आलेला आहे. जर आपण असे गोळे करून घेतलेले असतील पिठाचे आणि सारणाचे, आणि आपण पुरी यंत्रामध्ये जर पारी करतोय तर आपला स्पीड अतिशय वाढतो. आता मी तर 15 मिनिटाला 11 मोदक बनवते, असा स्पीड ॲटोमॅटिकली वाढतो.
हा इथे माझा दुसराही मोदक रेडी झालेला आहे. चला आता माझे मिस्टर आलेले आहेत, आपण आता तिसरा मोदक जवळून करूया. हे पहा, तर बघा या पाकळ्या आता रेडी झाल्या आहेत. हा पहा, आपला मोदक रेडी झाला आहे. तर आता मी असे सगळे मोदक तयार करून घेते आणि इथे आता मी भांड्याला तूप लावून घेणार आहे. यामध्ये साधारण 10 ते 11 मोदक बसतात. मला 7:30 वाजता खरं तर मोदक द्यायचे आहेत, 7 वाजलेत, पण प्रॉब्लेम असा झाला आहे की आमच्याकडे घारडा सर्कल हा आता शिवाजी सर्कल, छत्रपती शिवाजी महाराज सर्कल असं होणार आहे. तर आज शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं तिकडे उद्घाटन आहे, म्हणजे तिथे आज खूप सुंदर सोहळा आहे, त्यामुळे तिथलं ट्रॅफिक सगळं वळवलं आहे. आणि आता मोदक कसे पोचणार आहेत मला माहीत नाही. तसं गुरुजींनीच मला सांगितलं की या साईडला आता खूप ट्रॅफिक आहे, तर मी पॉटर वगैरे करणार नाही आहे. माझे मिस्टर स्वतःच मोदक घेऊन जाणार आहेत. आणि दुसरी ऑर्डर आहे ती फ्रेंड घराच्या खालीच येते घ्यायला, त्यामुळे मला कुठे जावं लागत नाही. तर असे आपले ऑर्डरचे हे 11 मोदक पहिले रेडी झालेले आहे. ही पहिली बॅच निघालेली आहे माझी. अतिशय सुबक आणि सुंदर असे मोदक झालेले आहेत, मऊसूद. आणि ह्याचं पीठही मी घरी केलेलं आहे. पिठाचा व्हिडिओ तुम्हाला मी आधी दाखवलेला आहे. तर कसे वाटले माझे मोदक आणि आजची ऑर्डर सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.